गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. तर मॉर्निंग झाली बघा आमच्याकडे कशी सुंदर असं सूर्य वर आलेला आहे. आणि बघा मी सकाळचा व्ह्यू घेतला आहे, किती सुंदर दिसतोय. कोवळं कोवळं ऊन पडलं आहे. मी आली वर, सुंदर असा व्ह्यू घेण्यासाठीच मी वर आली होती. सुंदर दिसतंय. सकाळी सकाळी नळ येतात आमच्याकडे, आठ वाजेपर्यंतच पिण्याचं पाणी मिळतं. तर पिण्याचं पाणी भरायला खाली जावं लागत नाही मला, वर येतंय पाणी पिण्याचं, पण आठ वाजेपर्यंतच मिळतं. आठच्या नंतर वर पाणी पोहोचत नाही. तर पिण्याचं पाणी मी छान माठ धुवून घेतला आहे आणि माठात पिण्याचं पाणी रोज थंडगारच लागतं, तर माठ मी बाराही महिने भरते. माठातलंच पाणी लागतं प्यायला मला. आणि मी बघा हेवी गुंड काही उचलत नाही, म्हणजे भरलेले गुंड काही उचलत नाही मी, वजनदार वस्तू कोणत्याच उचलत नाही. त्यामुळे पाणी भरण्यासाठी मी पाईपाच पाईप वापरते, कारण घरात मला कोणीच पाणी भरून देत नाही. दोन गुंड तर इथच्या इथे भरायचे असतात. सकाळी जर म्हटलं मला कोणी पाणी भरून द्या, अहो पण आमचे पाणी भरून देत नाही. दादू तर गुंड उचलतच नाही, पा त्याला कामच सांगायचं नाही. मग घरात कामं करणार कोण? तर मी करते, माझे कामं मीच करते. मग हे असं जुगाड पण करते, पाईप लावून पाणी भरायचं. कोणीच पाणी भरायला तयार होत नाही, मला गुंड उचलायला जमत नाही. मग काय करायचं, भरते पाईपाने पाणी. माठ भरून गेला म्हणजे सगळं चिखल होऊन जाते घरभर, पाहतच राहावं लागते. तरी पण करते, जसं जमलं तसं करते बाबा, हळूहळू आपलं. आता इथे बघा मी भा गुंड घासता घासता नळ दिला सोडून, सुरू करून सुरूच आहे. बंद कोण करेल? <laughs> बाय बाय, इकडे तिकडे बघते बाई, नळ कोण बंद करेल ग, नळ तर बंद कर ना आधी. अगं बाई ग.
चला तर मग गुंड झाला आहे घासून. आता मी घेते पिण्याचं पाणी एक गुंडा आणखी एक भरून. छान. तिकडे माठ भरायला ठेवला आहे ना मी पाईप लावून, तर घरामध्ये भरभर भरभर पाणी सांडेल म्हणून तो पाहतच राहावं लागतो माठ भरला का म्हणून. आणि मी असं पाणी घेतलं आहे भरून नळाने पाईप लावून. काय करायचं, कोणीच घरात मदतीला नाही तर. आणि आता एक छोटीशी गुंडी आणली मी कळशी बाहेर. ही घरात भरू शकत नाही. हे जर घरात भरलं तर पाणी पाईप कसा आणेल मी बाहेर, आहे की नाही? घरभर चिखल होईल ना. तर मग हिला बाहेर भरते, कळशी बाहेरच भरते. बघा रात्रीचं डाळ उरलेलं होतं आणि चपाती पण उरलेलं आहे. तर आता सकाळी फक्त भातच बनवायचा आहे मला. आता काही स्वयंपाक बनवत नाही, एवढंच होऊन जाते. दोन पोळी मला, दोन पोळी दादूला आणि रात्रीचं वरण पण आहे. आणि ही अशी रांगोळी काढली होती माझ्या भाचीने. बघा भांडे पण घासून घेतले हाता हातोहात पटापट पटापट. अरे वा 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 वा, छान स्पीड आहे. अरे अरे रे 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 रे, एवढ्या स्पीडमध्ये भांडे कोण घासतं मग माय. अगं बाई ग. तर मी घेतले होते भांडे घासून. हसण्याची गोष्ट नाही आहे, मीच हसत आहे, पण तुम्ही हसू नका.